पाटील साहेब, काय सांगणार, तुमच्या ह्याला यश आलंय, मराठा आरक्षण मिळालेलं आहे.
मराठा आरक्षणाचा जे आंदोलन आहे ते 1980ला कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांनी सुरू केलं. 22 मार्चला महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय बाबासाहेब भोसले होते. त्यावेळेला मराठा समाजाचा न्याय मिळाला नाही म्हणून 23 मार्चमध्ये सकाळी त्यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं. त्यावेळापासून ते आजपर्यंत मराठा महासंघाचे विविध पदाधिकारी या लढाईला ढलट होते. गेल्या 2 वर्षापासून हे आंदोलन सक्रिय झालं. मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातला मराठा समाज आरक्षण मिळावं या अपेक्षेने गल्लोगल्ली, गावोगावो, तालुका तालुका, जिल्हा जिल्हा, शहरा शहरामध्ये आंदोलन करू लागला आणि राष्ट्रवादी पक्षाचे नेते आदरणीय पवार साहेबांनी, अजितदादा पवार साहेबांनी याचा दखल घेतली आणि मग महाराष्ट्राची एक नारायण कमिटी, नारायण राणेच्या कमिटीच्या नेतृत्वाखाली कमिटीचं गठन घेतलं. राज्याचा संपूर्ण अभ्यास करून काल संध्याकाळी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर नारायण राणे साहेब यांनी राज्यासाठी एक धोरणात्मक निर्णय घेतला. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा एवढ्या वर्षानंतर आरक्षण मराठा समाजाला जाहीर केलं. जाहीर करत असताना त्यांनी याची दखल घेतली की मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव जो आज महाराष्ट्रामध्ये गरीब आहे, त्याची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, अशा मुस्लिम बांधवांसाठीही 5% आरक्षण त्यांनी दिलं. मी महाराष्ट्रातल्या जनतेतर्फे, मुस्लिम बांधवांतर्फे, महाराष्ट्रातल्या सर्व कामगार चळवळीमध्ये काम करणाऱ्या संघटनेतर्फे, मराठा समाजातर्फे, महाराष्ट्राचे देशाचे नेते आदरणीय शरद पवार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, अजितदादा पवार साहेबांचा मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. त्यांनी घेतलेला निर्णय हा निर्णायक निर्णय आहे आणि आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे. दिलेला शब्द हा दादांनी आणि पवार साहेबांनी पाळला म्हणून आम्ही त्यांचं अभिनंदन करतो.